मलकापूर शहरातील रस्त्यांची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. विशेष 40 बिघा परिसरातील रस्त्यांवर ठिकठिकाणी मोठे खड्डे पडले असून यामुळे नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. रस्त्यावरील खड्ड्यामुळे वाहन चालकांमध्ये दैनंदिन अपघात होण्याचा धोका वाढला आहे. याबाबत प्रशासनाला वारंवार सूचना दिल्यानंतरही प्रशासनाकडून कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाही. रस्त्याच्या दुरावस्थेवर नगर परिषद प्रशासनाची निष्क्रियता आणि लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष पाहता प्रहार जनशक्ती पक्षाने आपला तीव्र निषेध करत उपजिल्हा प्रमुख अजय टप यांच्या नेतृत्वात पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी उपमुख्याधिकारी विठ्ठल भुसारी यांना बेश्रमचे झाड भेट देत शहरातील रस्त्यांच्या तात्काळ दुरुस्तीची मागणी केली.
प्रहार पक्षाचा, नगरपालिकेचा. आम्ही आज बेशरम झाड भेट दिली तरी मलकापूर शहरामध्ये जागोजागी गड्डे पडलेले आहे, मुबलक पाणी मिळत नाही आणि विकास कामं ठप्प पडलेले आहे. तरी नगर परिषदेने लवकरात लवकर मलकापूर शहरातले गड्डे बुजावे, अन्यथा हर गड्ड्यामध्ये आम्ही बेशरम झाड लावून निषेध नोंदवू.